श्री स्वामी समर्थ सगळ्यांना सुप्रभात. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मी सुद्धा मस्त. बरेच दिवस झालं आपली भेट नाही झाली आणि मी पण थोडीफार बिझी होती कामामध्ये आणि हे मला दोन्ही गोष्टी जमत नाहीये तेवढे प्रॉपर. मी तुम्हाला आधीच बोलली होती, म्हटलं आज मला सुट्टी आहे, आपण आज स्वामींचं दर्शन सुद्धा घेऊ आणि तुमच्यासोबत बोलू सुद्धा, म्हणून आज मी ह्या ब्लॉगची सुरुवात करते. तर बघा, मी चाललेली आहे अक्कलकोटला स्वामींच्या दरबारात आणि हा प्रवास जवळपास 450 ते 500 किलोमीटर आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि तो प्रवास मी फक्त आणि फक्त 190 रुपयामध्ये करणार आहे. तर कसा करणार आहे, काय करणार आहे हे बघण्यासाठी माझ्या व्हिडिओ पुढे पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता बघा, मी सकाळी 7:30 वाजता कल्याणहून विशाखापट्टणम नावाची ट्रेन आहे, त्या ट्रेनने जाण्याचा विचार केला होता. पण काय करणार, ती आली 9:30 वाजता आणि मी काय रिझर्वेशन केलं नव्हतं, कारण की हा सगळा माझा जो प्लॅन आहे तो ऑन the spot ठरला होता. आणि ती ट्रेन महाराणी आली 9:30 वाजता. आता विचार केला 9:30 वाजता आली आहे म्हटल्यावरती खूप गर्दी भेटेल, पण स्वामींची कृपा आहेच ना आपल्यावरती, त्याच्यामुळे मला विंडो सीट भेटली आणि माझा प्रवासाची सुरुवात तरी चांगली झाली. बरं, कल्याण ते सोलापूरसाठी मला इथून 150 रुपयाची तिकीट पडली आणि आता मी इथे बसली आहे मस्तपैकी विंडो सीटला, तुम्ही पाहू शकता. आणि आता इथून पुढे माझी जर्नी चालू झाली आहे आणि खूप छान वाटते. पण आता मधल्या फावल्या वेळेत काय करू म्हणून आता थोडे इकडे तिकडे सेल्फी आणि मुमरिंग करते. बरं, ती पिल्लू दिसते, त्या पिल्लूने ना एक फेरीवाला सुद्धा सोडला नाहीये. जो येईल फेरीवाला तो इथे स्टॉप घेऊन काहीतरी घेणार आणि मगच तो पुढे जाणार. ती बघा ना, ती आहे केवढीशी, तिचं पोट केवढं आणि ही बाई खाते केवढी. एक माहिती ना तुम्हाला, मूर्ती लहान पण कीर्ती महान, अशातली गत वाटायला लागली हिच्याकडे बघून मला. पण ठीक आहे, लहान येते, क्यूट आहे, मजा येते हिच्यासोबत खेळायला. आणि आता बघा, तुम्हाला दिसतात ते बोगदे बोगदे. आता येते बघा पुणे, पुणे तिथे काय उणे, बघा झाली इथे गर्दी पुन्हा पुण्यात. आता पुण्याहून आता ट्रेन निघाली आमची सोलापूरकडं. माझी स्वामींकडे जाण्याची ही पहिलीच वेळ, त्याच्यामुळे मला हे सगळं खूप एक्सायटेड आणि खूप नवीन आणि असं वाटलं होतं काहीतरी भारी असेल. पण काय इथे मी लांब लांबपर्यंत बघते तर डोंगरच नाही. आमच्या साताऱ्यात असं नाहीये, आमच्या साताऱ्यात असे मोठे मोठे असे पर्वत, डोंगर आहेत, सॉरी पर्वत नाहीयेत, डोंगर आहेत, अशी मोठीच्या मोठेली डोंगर. आणि इथं काय बी तसं दिसलं नाही मला. असं दूर दूरपर्यंत बघते, आता डोंगर दिसेल, नंतर डोंगर दिसेल, पण नुसतं सपाट माळरानच. काय म्हणून या मजा नाही आली मला खरं सांगायला गेलं तर. आणि काय त्या ट्रेनने सुद्धा थांबून थांबून बोर करून सोडलं होतं. आता बघा हा सूर्य दिसतोय, सूर्य सुद्धा मावळायला आलाय, तरी मी अजून सोलापूरला पोहोचते. फायनली आता सोलापूरला पोहोचले. आता काय सांगू तुम्हाला, 5:45 वाजले सोलापूरला बस उतरायला.
आता इथून मला जायचंय अक्कलकोटला. हे बघा सोलापूर स्टेशन. हे जे सोलापूर जे स्टेशन आहे ना ते लय भारी आहे बघा. मला खूप छान वाटलं तिथे ते स्टेशन बघून. मी जिथे बघा उभी आहे ना, उभी त्याच्या समोरच बघा अक्कलकोटला जाण्यासाठी बस लागतात. आता बघा मला बस मिळालेली आहे. ट्रेनमध्ये खूप असं थकल्यासारखं झालं होतं, पण आता बसमध्ये बसले आणि ओढ आहे, खूप आतुरता आहे बघण्याची स्वामींना आणि दरबार बघण्याची. तर आता बसमध्ये बसल्यावरती खूप छान वाटते आणि असं खूप उत्सुकता म्हणजे वाढलेली आहे माझी. तर आता मी फायनली आता पोहोचेल काही वेळात. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला हाफ तिकीट आहे, त्याच्यामुळे ही 40 रुपयाची तिकीट मी काढून आता पोहोचणार आहे अक्कलकोटला. 2च मिनिटात आता मी मंदिराजवळ पोहोचणार आहे. तर बघा माझं ट्रेनचं तिकीट झालं होतं 150 रुपये आणि हे 40 रुपये झाले की नाही 190. 190 रुपयामध्ये मी इथे आलेली आहे. आणि आता बघा मी एंट्री मारते तर मला खूप भारी वाटते. तुम्ही बघू शकता आजूबाजूला इतके छान छान दुकानं लावलेली आहेत, स्टॉल आहेत, परत आपले स्वामींचे मूर्ती आहेत. खूप छान वाटते आणि पहिल्यांदाच हा एक्सपिरियन्स आहे, माझा अनुभव आहे. खूप छान वाटते मला सुद्धा हे बघण्यासाठी, खूप नवीन वाटते. आणि आजूबाजूला बघा किती सुरेख आहे, किती लख प्रकाश. आणि जाते आता पुढे मी. आणि इथे साईडलाच बघा चप्पल ठेवायचं स्टँड आहे, तिथे आता माझी चप्पल ठेवली. इथे मला एक छान गोष्ट अशी वाटली की दररोज मी देवाच्या ठिकाणी जाते तर आपल्याला तिथे 1 रुपया 5 रुपये काहीतरी असतात, ते आपल्याला तिथे स्टँडमध्ये द्यावे लागतात चप्पल ठेवण्यासाठी. पण इथे आपल्याला एकही रुपया द्यावा लागत नाही. तिथे त्यांनी अगदी फुकटमध्ये आपल्या चप्पल ठेवल्या. हा, तुम्हाला जर कोणाला दान करायचं असेल तर तिथे करू शकता, पण लुटालुटीचे धंदे तर मला इथे वाटले नाहीत ऑनेस्टली सांगायला गेलं तर. आणि आता बघा मी आज चाललेली आहे, आज जाते. इथे बघा श्री स्वामी समर्थांचं असं मंदिराची सुरुवात झालेली आहे आणि खरंच शब्द नाहीयेत, खूप छान वाटतंय खरोखर. मन प्रसन्न झालेलं आहे. आणि आता स्वामींचं दर्शन घेते मी. स्वामींचं दर्शन घेऊन मी आता बाहेर आली आहे. आणि हा बघा स्वामींचा वटवृक्ष, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती असेल, मी पहिल्यांदाच बघितलाय, त्यामुळे मला सुद्धा खूप छान वाटतंय. आणि मी आज आली आहे गुरुवारी आणि गुरुवारी आल्यामुळे तुम्हाला माहिती असेल की इथे महाआरतीचा सोहळा असतो. आणि इथे बघा मी लोक दाखवते, सभा मंडप आहे हे. या सभा मंडपामध्ये कशी लोक बसलेत, अर्धे जेंट्स एका साईडला, लेडीज एका साईडला. आणि 2 तासाची आरती चालते इथे. 8 ते 10 हे 2 तास पूर्ण वेळ हा आरतीचा असतो. आणि त्यावेळी पालखी सुद्धा काढतात स्वामींची. आणि हे वातावरण खूप छान वाटतंय बघायला सुद्धा आणि अनुभवायला सुद्धा. मला सुद्धा हा महाआरतीचा सोहळा अनुभवायचा होता, पण काय करणार, तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता. त्याच्यामुळे मी फक्त स्वामींचं नामस्मरण करून तिथून निघाले. आणि इथे बघा एक छोटासा स्टॉल आहे, त्या स्टॉलमध्ये जो प्रसाद भेटतो तो प्रसाद सुद्धा घेतलाय मी. आणि इथे बघा सभा मंडपाचं काम चालू आहे आणि खूप छान काम चालू आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
आणि हे बघा बाहेरचं सगळं वातावरण, सगळीकडे स्वामींचा गजर आणि पूर्ण हार वगैरे जे आहेत, सगळं दुकानं आहेत इकडे सगळी हे पूर्णपणे. आता मी चाललेले आहे मित्रांनो महाप्रसादासाठी. आणि इथे बघा की दर्शन वेगळं आहे आणि महाप्रसाद वेगळं. तर ते माझ्या साईडला जे आजोबा दिसतात आहेत ना, ते मला बस पासून तिथपर्यंत त्यांनी पूर्ण गाईड केलं मला की इथे मंदिर आहे, इकडे आहे, इकडे भोजनालय आहे, असं तसं पूर्ण त्यांनी खूप सपोर्ट केला आहे, मला माहित नव्हतं म्हणून. आणि इथे बघा आपले स्वामींचं मोठा स्टॅच्यू दिसतोय. आणि इथे बघा महाप्रसादाची आपण जिथे लाईन लावतो ना, त्याच्या समोरच आपली महाराजांची गड किल्ले सृष्टी आहे. आणि बघा ना किती छान वाटतंय हे सुद्धा, मस्त वाटतंय. आणि त्याच्या बाजूलाच गणपतीचं एक मंदिर सुद्धा आहे छोटंसं, हे सुद्धा छान वाटतं बघण्यासाठी. अशा प्रकारे माझं स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि आता मी पुन्हा एकदा कल्याणसाठी रवाना झालेले आहे. आता मग त्यासाठी मी आता अक्कलकोटवरून बसने सोलापूर स्टेशन जवळ आलेले आहे आणि आता मी पोहोचले आहे स्टेशनला. असा झाला आहे आजचा माझा हा प्रवास. खूप धावपळीचा झाला, पण तेवढाच खूप छानही झालं, मनाला खूप छान वाटलं. पण काही खाता पिता आलं नाही. आणि हा कोणी जर सोलापूरचं असेल तर मला नक्की सांगा की सोलापूरचे कुठले कुठले असे ठिकाणे आहेत जिथे आपण जाऊ शकतो. आणि खायचं तेवढं अजून एक सांगा की खाण्यामध्ये काय स्पेशल भेटतं सोलापूरमध्ये. ठीक आहे, तर मला कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.